मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्याला गेले होते. म्हटलं जात आहे फडणवीसांनी महाराष्ट्रासाठी तीस लाख कोटींचे सामंजस्य करार केले. आता सध्या फडणवीसांच्या दावोस दौऱ्यावर टीका होते ते राजकारण वेगळं, पण फडणवीस दावोस दौऱ्यावरून परतल्यानंतर देशाच्या आर्थिक राजधानीचं वातावरण चांगलंच तापणार असल्याचं दिसतंय. मुंबईच्या महापौर पदाचा निर्णय अजूनही बाकी आहे आणि याच मुंबईच्या सत्तेची आर्थिक घडी बसवण्यासाठी काही महत्त्वाच्या घडामोडी आता मुंबईत घडायला सुरू होणार आहेत. नेमकं काय काय घडतंय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, मुंबईसोबतच अजून काही महापालिकांमधील सत्ता वाटपाचं गणित महायुतीने अजूनही जुळवलं नाहीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात आज रविवारी दुपारी एक महत्त्वपूर्ण बैठक होणार असल्याचं कळतंय. या बैठकीमध्ये मुंबईत शिवसेनेला अडीच वर्ष महापौर पद द्यायचं का, दिलं तर महापौर कोण असेल, त्यात उपमहापौर पद कुणाला द्यायचं, स्थायी समिती, सुधार समिती, बेस्ट सारख्या समित्यांचं अध्यक्षपद सत्तेमध्ये कुणाला द्यायचं, हे सगळं आज बैठकीमध्ये ठरणार आहे. नक्कीच एकनाथ शिंदे यांचा सत्ता स्थापन करण्यासाठी एक मोठा वाटा आहे, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. शिंदेशिवाय भाजप त्यांचा महापौर पद जो आहे तो एक दावा करू शकत नाही, महापौर बसवू शकत नाहीये. त्यामुळे महत्त्वाच्या समित्या आणि अडीच वर्ष महापौर पद आपल्याकडे असावं यासाठी एकनाथ शिंदे देखील आग्रही असतील. पण मुंबईसह ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, नवी मुंबई या सगळ्या महापालिकांमध्ये देखील महायुतीला चांगला प्रतिसाद जो आहे तो मिळालाय. त्यामुळे इकडे देखील एकत्रित निर्णय घेऊन काय करायचंय हे आजच्याच बैठकीत ठरणार असल्याचं माध्यमांमधून कळतंय. फडणवीस दावोसला गेले होते, त्यामुळे मुंबईसह अन्य महापालिकांमधील सत्ता वाटप झालेलं नव्हतं. मुंबई महापालिकेतील भाजप व शिंदे गटातील नगरसेवकांची आणि त्यांच्या गटाची आयुक्तांकडे नोंदणी देखील झालेली नाहीये. पण आता फडणवीस मुंबईत परत आल्याने याच राजकीय घडामोडींना देखील वेग येणार आहे. मुंबईत महापालिका निवडणुकीत भाजपला एकोणनव्वद जागा मिळाल्यात, बहुमताचा आकडा एकशे चौदा आहे आणि जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, हा आकडा गाठण्यासाठी शिंदे यांची मदत लागणारच. त्यामुळे शिंदे गटाला सत्तेमध्ये मोठा वाटा हवाय आणि मग मुंबई महापालिकेत सत्तेमध्ये वाटा देण्यासाठी भाजप एकनाथ शिंदेसोबत कसं वागतं हेच पाहून शिंदे यांचा पक्ष देखील पुढे ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर या महापालिकांमधील सत्तेचा वाटा भाजपला कसा द्यायचा हे देखील ठरवू शकतंय. म्हणूनच फडणवीस शिंदे यांच्या आजच्या बैठकीत मुंबई महापालिकेतील सत्ता वाटपाचा काय निर्णय होतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे गटनोंदणीची माहिती. पुढील आठवड्यात भाजप आणि एकनाथ शिंदे हे त्यांच्या गटाची नोंदणी करणार आहेत.
मुंबईमध्ये भाजप शिवसेना यांच्या नगरसेवकांच्या गटांची विभागीय आयुक्तांकडे नोंदणी झालेली नाहीये. या संदर्भात मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम आणि शिवसेना माजी खासदार राहुल शेवाळे यांच्यात चर्चा झाली असल्याचं सध्या तरी कळतंय. सत्ता वाटपाचे सूत्र ठरवल्यावरच येत्या मंगळवारी किंवा बुधवारी ही गटनोंदणी होईल असं भाजपचे ज्येष्ठ नेते सांगतायत. फक्त प्रश्न हा आहे, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप स्वतंत्र गट नोंदवणार की महायुती म्हणून एकच गट गट जो आहे तो नोंदवणार, हा विषय खूप इंटरेस्टिंग आहे. पक्षाने आपला आपला गट नोंदवल्याशिवाय महापौर निवडता येत नाही. भाजप म्हणते आपण एकत्र मिळून एकच गट नोंदवू, म्हणजे शिंदे सेनेने एकोणतीस नगरसेवक भाजपच्या एकोणनव्वद नगरसेवकांसोबत एकत्र येऊन एकच गट स्थापन करायचा आणि त्याचा गटप्रमुख जो प्रत्येक नगरसेवकाला व्हीप बजावतो तो एकच असेल. भाजपचे सर्वात जास्त नगरसेवक असल्या कारणाने हा व्हीप बजावणारा गटप्रमुख भाजपचा होऊ शकतो जर त्यांनी एकत्रित एकनाथ शिंदे यांनी भाजप बरोबर एकत्रित गट स्थापन केला तर. मात्र शिंदेंना हे चालेल का? त्यांच्या नगरसेवकांचा गटप्रमुख भाजपचा असला तर त्यांना रुचेल का, हा प्रश्न आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे सेनेची गटनिवडीची प्रक्रिया अजून अपूर्ण आहे. यामुळे निवडणुकीचा कार्यक्रम पुढे ढकलला जातोय असं देखील एक सम कारण जे आहे ते समोर येत आहे. तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.